जय वळवी हत्या प्रकरणी नवापूर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूरमध्ये रस्ते ओस, शहर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. नंदुरबार येथील सामाजिक कार्यकर्ते जयेश राजू भील यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवारी विविध आदिवासी व सामाजिक संघटनांनी नवापूर शहर बंदचे आवाहन केले. या आवाहनाला शहरवासीय, व्यापारी, कामगार यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळला. 7 दिवसांपूर्वी नंदुरबार शहरातील सिंधी मार्केट परिसरात भर रस्त्यावर झालेल्या हल्ल्यात जयेश राजू भील यांचा खून झाला. या घटनेने जिल्ह्यासह नवापूरमध्ये संतापाची लाट पसरली आहे. सामाजिक संघटना, नवापूर समस्त आदिवासी समाजासह इतर समाज बांधवांनी आरोपींवर कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी सोमवारी नवापूर बंदचे आवाहन केले. शहरातील सर्व व्यापारी आस्थापना, भाजी मार्केट, ज्वेलर्स, कपड्यांची दुकाने बंद ठेवण्यात आली. बंद दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, उपनिरीक्षक विशाल सोनावणे, भाऊसाहेब लांडगे, अभिजित अहिरे, जितेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. परिवर्तन 24 न्यूज.
दिनांक 16 रोजी नंदुरबार येथे आमच्या आदिवासी भावाची जी निर्घृणपणे हत्या झाली होती, त्याच्या निषेधात आम्ही आज 22 सोमवार रोजी जो बंद पुकारला होता, माननीय पोलीस निरीक्षकांना जे आम्ही निवेदन दिलं होतं बंदचं, नवापूर शहर व नवापूर तालुका बंदचे जे निवेदन दिलं होतं, त्याला पूर्णपणे या व्यापारी बंधूंनी आणि नवापूर शहरातील तमाम दुकानदारांनी सहकार्य केले, त्याबद्दल सर्वांचे आभार. जय आदिवासी.
जय आदिवासी. जे नंदुरबारला जे खुनाचा प्रकार घडला, त्याच्या निषेधार्थ आम्ही जे शनिवारी पोलीस स्टेशनला जे निवेदन दिले होते की 22 तारखेला सोमवार रोजी नवापूर बंद, त्याला पूर्णपणे साथ मिळाली आहे. म्हणून आम्ही व्यापारी वर्गांचं व पोलीस प्रशासनाचं आभारी आहे. आज घटस्थापनेचा दिवस आहे, तरी पूर्ण प्रकार आम्हाला नागरिकांचा व व्यापारी लोकांचा साथ मिळाला, म्हणून त्यांचं मनापासून आभार मानतो.